एका कंटेनर चालकाने केज शहरामध्ये अनेकांना चिरडल्याची धक्कादायक बातमी समोर येत आहे. नमस्कार, मी दत्तात्रय मुजमुले, Star24 News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मांजरसुंबा येथून निघालेल्या या कंटेनर चालकाने केज शहरामध्ये अनेकांना चिरडले. त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येत आहे. त्याचबरोबर 20 ते 30 जणांना या माथेफिरू कंटेनर चालकाने चिरडल्याचे वृत्तही या ठिकाणी समोर येत आहे. केज शहरातील मुख्य रस्त्यावर छत्रपती शिवाजी महाराज चौक, धारूर चौक या ठिकाणच्या मुख्य रस्त्यावर वाहतुकीच्या रस्त्यावरून त्या कंटेनर चालकाने कंटेनरसह थरार घडवून आणला. यामध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत. हा माथेफिरू कंटेनर घेऊन अंबाजोगाईच्या दिशेने जात असताना लोखंडी या ठिकाणी हा कंटेनर पलटी झाला आणि त्या ठिकाणी संतप्त जमावाने तो कंटेनर या ठिकाणी पेटवून दिलेला आहे आणि त्यामुळे अंबाजोगाई शहरामध्ये किंवा मुख्य रस्त्यावर होणारा अपघात त्यामुळे टळला आहे. जीवितहानी ही त्यामुळे टळण्यात आलेली आहे.